मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्याला आता नवा टप्पा लाभलाय. ओबीसीतूनच मराठा समाजाला आरक्षण द्या या ठाम मागणीसाठी उद्या 29 ऑगस्टला मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर धरणे आंदोलन करणार आहेत. आंदोलनासाठी मोठ्या संख्येने मराठा बांधव तयारी करतायत, पण या आंदोलनामुळे कायदा आणि सुव्यवस्थेवर परिणाम होणार नाही का, अशी शंका अनेकांना होती. आता याच पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी पोलिसांना स्वाक्षरीसह हमीपत्र दिलंय, ज्यात आंदोलन पूर्णपणे शांततेत आणि शिस्तीत पार पाडण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. आता नेमकं काय आहे हे प्रकरण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. काल 27 ऑगस्टला अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने रवाना झालेले मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील अखेर शिवनेरीवर दाखल झालेत. पण यानंतर त्यांनी जाहीर केलेली घोषणा महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वळण घेऊन आली आहे. ओबीसीतूनच मराठा समाजाला आरक्षण द्या या ठाम मागणीसाठी उद्या 29 ऑगस्टला मनोज जरांगे आझाद मैदानावर धरणे आंदोलन करणार आहेत. आता या घोषणेनंतर आंदोलक आझाद मैदानावर दाखल होण्यास सुरुवात देखील झाली आहे. मोठ्या संख्येने मराठा बांधव उद्या मुंबईत पोहोचण्याची तयारी करतायत, पण या आंदोलनामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल का, अशी शंका व्यक्त होत होती. आता याच पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी थेट पोलिसांना स्वाक्षरीसह हमीपत्र दिलंय. या हमीपत्रात त्यांनी आंदोलन पूर्णपणे शांततेत आणि शिस्तीत पार पाडण्याचं आश्वासन देखील दिलंय. मनोज जरांगे यांनी हमीपत्रातून कोणती आश्वासने दिली आहेत हे आपण थोडक्यात पाहूयात. आंदोलनासाठी घेतलेली मूळ परवानगी नेहमी आयोजकांकडेच राहील आणि त्याचाच आधार घेऊन सर्व कार्यक्रम पार पडतील. पोलिसांशी संपर्कासाठी पांडुरंग मारक यांची अधिकृत जबाबदार व्यक्ती म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. आंदोलकांना पाणी पुरवठा, वैद्यकीय मदत आणि आवश्यक सुविधा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मदतीने पुरवल्या जातील. हे आंदोलन संपूर्णपणे शांततेत होईल आणि कोणत्याही परिस्थितीत वाहतुकीला अडथळा निर्माण केला जाणार नाही. वाहनतळ, रस्त्यांवरील वाहतूक आणि सर्व नियम काटेकोरपणे पाळले जातील. आंदोलनात सहभागी होणाऱ्या लोकांची संख्या पोलिसांच्या परवानगीपेक्षा अधिक केली जाणार नाही. पोलिसांना मदत करण्यासाठी आयोजकांकडून विशेष स्वयंसेवक तैनात केले जातील. या स्वयंसेवकांची संपूर्ण यादी व माहिती आधीच पोलीस प्रशासनाकडे सादर केली जाईल. आंदोलनाचा कालावधी सकाळी 9:30 ते संध्याकाळी 5:30 या वेळेतच मर्यादित ठेवला जाईल. सर्व कार्यक्रम फक्त आझाद मैदानाच्या ठरवलेल्या जागीच आयोजित केले जातील. आंदोलनात कुणीही शस्त्र, लाठ्या, तलवारी किंवा कोणत्याही प्रकारच्या धोकादायक वस्तू आणणार नाहीत. कोणतेही चिथावणीखोर भाषण किंवा जातीय धार्मिक सलोखा बिघडवणारे वक्तव्य केले जाणार नाही. सार्वजनिक मालमत्तेचे कोणत्याही प्रकारे नुकसान होणार नाही. सरकारी कर्मचाऱ्यांवर हल्ला, धक्काबुक्की किंवा त्यांच्या कामात अडथळा आणला जाणार नाही.
कायदा व सुव्यवस्था बिघडेल अशा दंगल, मोर्चा किंवा आक्रमणासारख्या घटना घडणार नाहीत. कोणत्याही धर्माच्या किंवा समाजाच्या भावना दुखावतील अशी कृती करण्यास सक्त मनाई असेल. पोलीस आयुक्त किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेले आदेश त्वरित आणि पूर्णपणे पाळले जातील. परवानगीशिवाय ध्वनिक्षेपक माईक किंवा कोणतंही जनसंपर्क साधन वापरले जाणार नाही. आंदोलनात ट्रॅक्टर, बैलगाड्या, ढकलगाड्या किंवा कोणतेही प्राणी वापरण्यात येणार नाहीत. अनुयायांवर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी आयोजक स्वतः घेतील आणि नियम मोडल्यास कायदेशीर जबाबदारी आयोजक मान्य करतील. आता हे हमीपत्र देऊन मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय की आंदोलन शांततापूर्ण असेल आणि कुठल्याही प्रकारे कायदा व सुव्यवस्था भंग होणार नाही. तर दुसरीकडे राज्य सरकारकडून मनोज जरांगेच्या आंदोलनाला एक प्रकारे सरप्राईज गिफ्ट मिळालंय. मुंबई पोलिसांनी आझाद मैदानावर आंदोलन करण्याची परवानगी दिली आहे, पण ही परवानगी फक्त एका दिवसापुरती म्हणजेच 29 ऑगस्टला सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंतच देण्यात आली. त्याचबरोबर आझाद मैदानावर केवळ 5000 आंदोलकांनाच उपस्थित राहण्याची अट ठेवण्यात देखील आली आहे. खरं तर मुंबई उच्च न्यायालयाने पूर्व परवानगीशिवाय मुंबईत आंदोलन करण्यास मनाई केली होती, त्यामुळे आंदोलन होणार की नाही याबाबत संभ्रम होता. पण मनोज जरांगे मुंबईकडे कूच करत असतानाच राज्य सरकारकडून हिरवा कंदील मिळाला आणि या आंदोलनाला कायदेशीर चौकट मिळाली. आता सगळ्यांच्याच नजरा उद्याच्या आझाद मैदानावरच्या आंदोलनाकडे लागल्यात. मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे समर्थक नेमका किती दबाव सरकारवर आणतात आणि सरकार मराठा आरक्षणाबाबत काय भूमिका घेते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.